नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनेलवरती. चालू वर्षातील शेवटचा महिना आणि शेवटच्या महिन्यातील एक मोठं असं मैदान, नाव सांगायची गरज नाही, तुम्हाला समजलंच असेल. उद्या आहे pusegaonचं Hindkesari मानाचं मोठं मैदान आणि आपण त्या मैदानाला चाललो आहोत. तर उद्या तुमच्यासाठी आपण सर्व अपडेट देऊ मैदानावर जाऊन. सुरुवातीला थोडंसं व्लॉगिंग करू, त्याच्यानंतर मुलाखती घेण्याचा प्रयत्न करू. जेवढे नंदी आले असतील, जितके कवर करता येईल तेवढे कवर करण्याचा प्रयत्न करू आणि नवीन नवीन नंदीसुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आपणाला आजचे लॉट्स काही बघता आले नाहीत ऑफिसला गेल्यामुळे, पण एक ठराविक लॉट्स आपल्या इन्स्टा पेजवरती आलेले आहेत. जसे की सर्वात मोठा लॉट म्हणजे आपला मथुरचा. प्रत्येकांना आतुरता असते ते मथुरचा लॉट कोणता आहे. तर आपला 24 गटात आहे mathur1001 आणि सर्जा 1001 आहे 55 गटात. मथुर बावऱ्याबरोबर पळणार आहे आणि सर्जा पळणार आहे बलमाबरोबर. तर पाहूया आणखी bakasur चा अजून काय आपल्याकडे अपडेट आलेलं नाही आहे, तरी पण आला अपडेट तर आपण तो सुद्धा देऊ. आणि उद्या पाहू आपण मैदान कसं होणार आहे. मोठं मैदान असणार आहे, मानाचं मैदान आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर जरूर करा आपल्या मित्रांच्या बरोबर. तर चला तर आपण जायचं आहे आता pusegaonसाठी आणि आपल्याबरोबर आता असणार आहेत सूरज दातीलकर, काव्य मधुराज ब्लॉग वगैरे असणार आहे आपल्याबरोबर. आणखी दीपू मुंडेसुद्धा असू शकतो. अजून कोण येणार आहे माहिती नाही गाडीमध्ये. भरपूर यूट्यूबर असणार आहेत, त्यांच्याबरोबर आपण जाणार आहे, मजा करणार आहे. लाईफचा एन्जॉय करायचा कुठेतरी प्रयत्न करायचा. जेवढं आपल्याला लाईफमध्ये घेता येईल तेवढं घेत राहायचं आहे. तर उद्याच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला उद्या नवनवीन नंदी दाखवू, नवनवीन गट कसे पास होत आहेत, कसे त्यांच्या शर्यती आहेत ते सुद्धा दाखवू. तर चला तर जाऊया आपण pusegaon मैदानावरती.
तेव्हा तिथनं
माझा जाऊ द्या आता, ते खोटा पण
तुझं कसं म्हणणं होतं माहिती आहे, म्हणजे सगळ्यांची सहमती मग हा मग गोष्ट खरी आहे. सहमती व्हायला पाहिजे, पण अजून पण ते कसं हा, आम्ही करायला तयार आहोत तसं.
आता
हा, म्हणजे तुम्ही पण काहीतरी सांगा.